नमस्कार दादा.
नमस्कार.
चोराडे मैदानामध्ये किती नंबर गटामध्ये पळाले?
पाच नंबर गटात चार नंबर तासाव.
चार नंबर तासावर. किती मैदान आहे?
हे वासराचं सात आठवा आहे.
सातवा आठवं मैदान आहे.
हो.
किती महिन्याचं खोंड आहे?
हे चौदा महिन्याचं आहे.
चौदा महिन्याचं. नाव?
थैमान.
थैमान.
थैमान. आणि किती वेळा गट घेतला ते?
गट प्रत्येक मैदान जाऊन गट काढतोच.
बर बर ना नाराज करत सेमी पर्यंत?
नाराज कधी करत नाही. सेमीला वा जरा वाच मागे पुढे होते.
कमी पडतो.
हा.
आज कुठलं नियोजन होतं त्याच्यासोबत?
यो शंभू घेतला चोराड्यातला पंधरा पंचावन्न.
पंधरा पंचावन्न.
हा.
अं, किती अंतरानं आज गट निघाला?
निघाला का अर्धा टांग्याला.
अर्धा टांग्यानं गट निघाला. काय आशा वाटते आज?
आज फायनल वासरू राहावं फक्त.
आशा आशा वाटते.
हो.
आपलं गाव?
तारळे. ताळले.
तारणे.
तारळे.
तारळे.
हा.
तिथून आलाय तुम्ही.
हा.
अं, चार नंबर तासावरती.
हो.
हा.
अं, पुढे जाऊन याच्याकडून काय अपेक्षा ठेवतात?
फक्त वासरांना आपलं फक्त म्हणजे का हो, बाकी काय विषय नाही.
किती वासर आहेत जाऊन?
एकच वासरू आहे.
एकच वासरू.
हो.
त्याच्यासोबत किती जणांची टीम आहे आता?
एक पंधरा एक जण आहे ती.
पंधरा जणांचं त्याच्यावरती हे आहे म्हणायचं आणि त्यांनी ते करून दाखव.
हो.
काय स्वप्न?
स्वप्न हिंद
महाराष्ट्र केसरी बनवायचे.
महाराष्ट्र केसरी करायचं.
लवकरच.
होईल की दादा, एक नंबर जाईल त्या मैदानामध्ये नाराज करत गट काढते.
नाराज नाही केलं.
गट काढते.
अजून अं, ताकद अं, आता अं, खुराक काय काय चालू आहे?
का उडीद डाळ आहे.
आणि सराव कसा घेताय?
सराव रोज चालू.
सर्व
काय मैदानावरच.
मैदानावर फेर?
फेर बिर नाही डायरेक्ट डायरेक्ट मैदान ते मैदान.
नाही, फेर